आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Gangapur तालुक्यातील पखोरा येथे प्रसूतीदरम्यान महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवारी सकाळी 11 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजल्याच्या सुमारास घडली. स्वाती प्रमोद पदार, वय 26 असे मयत महिलेचं नाव आहे. रविवारी सकाळी 7 वाजल्याच्या दरम्यान गरोदर अवस्थेतील स्वाती यांना घरकाम करत असताना थोडासा त्रास जाणवला होता. यावेळी व्याकुळ अवस्थेतील स्वाती यांनी पती प्रमोद यांना बोलवले. त्यानंतर पती हे स्वाती यांच्या जवळ आल्यानंतर घरातील महिला या बाहेर आल्या. यावेळी महिलेची प्रसूती ही पूर्ण झाली होती, परंतु स्वाती यांना प्रसूती दरम्यान अतिरक्तस्राव झाल्यामुळे कुटुंबियांनी स्वाती यांना तात्काळ गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालय येथे हलवले होते. परंतु वाटेमध्ये स्वाती यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे गंगापूर येथील जिल्हा उपरुग्णालयामधील डॉक्टरांनी स्वाती यांना मृत घोषित केले होते. स्वाती यांच्या पश्चात पती, एक मुलगी, एक मुलगा व एक अर्भक अवस्थेतील मुलगा असा परिवार आहे. त्या महिलेचा मृत्यू दुरावस्था रस्त्यामुळेच. सकाळी 7 वाजल्याच्या सुमारास स्वाती यांची प्रकृती खालावल्यानंतर तसेच प्रसूती झाल्यानंतर कुटुंबियांनी स्वाती यांना गंगापूर येथील जिल्हा उपरुग्णालय येथे दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची वाहन नसल्यामुळे स्वाती यांच्या कुटुंबियांनी ट्रॅक्टरचा आधार घेतला होता. परंतु दुरवस्था रस्त्यामुळे ट्रॅक्टर हा 2 वेळेस फसल्यामुळे स्वाती यांच्या उपचारास विलंब झाला असल्याचे कुटुंबियांनी सांगितले आहे. तान्हुल्यास सोडून आईने घेतला जगाचा निरोप. गंगापूर तालुक्यातील पखोरा येथील या दुर्दैवी घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अगदी एकाही दिवसाचे नसलेले बाळ तसेच स्तनपानाला मुकलेले अर्भक अवस्थेतील मूल स्वाती यांनी सोडून जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. या दुर्दैवी घटनेने मायलेकरांची कायमची ताटातूट झाली असून परिसरात एक शोकाकुल वातावरण तयार झाले आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.